मुंबई या शहरामध्ये एक राजवीर नावाचा श्रीमंत व्यक्ती राहत होता. त्याच्याकडे भरपूर पैसा होता आणि नुकतेच त्याने मुंबई या शहरात एक मोठे घर घेतले होते. त्याच्याकडे धनसंपत्ती तर भरपूर होती, परंतु शरीराने तो अतिशय लठ्ठ झाला होता. तो दिवसरात्र मेहनत करून पैसे कमावीत असे, परंतु आपल्या शरीराकडे लक्ष द्यायला त्याच्याकडे वेळ नव्हता. हळूहळू तो खूप श्रीमंत झाला, परंतु त्याला त्याच्या वजनामुळे अनेक रोगांनी पछाडले होते. तो व्यक्ती स्वार्थी नव्हता, परंतु त्याच्याकडे व्यायाम करण्यासाठी वेळ नव्हता. त्याला जणू पैसे कमवण्याची सवयच लागली होती. त्याला स्वतःसाठी वेळच मिळत नसे. शरीराकडे लक्ष न दिल्याने हळूहळू त्याचे शरीर कमजोर होऊ लागले. एक दिवस कामावरून थकून तो घरी आला. आज त्याचे डोके खूप दुखत होते, म्हणून तो सरळ आपल्या रूममध्ये जाऊन झोपी गेला. जेव्हा त्याच्या नोकराने त्याला जेवायला विचारले तेव्हा भूक नाही म्हणून त्याने जेवायला नाही म्हटले. अर्ध्या रात्री त्याच्या डोक्यात अतिशय वेदना व्हायला लागल्या. त्याला काहीही लक्षात येत नव्हते. अचानक त्याच्यासमोर त्याच्याच आकाराएवढी एक आकृती उभी राहिली. ती आकृती म्हणाली, मी तुझी आत्मा आहे आणि आज मी तुझे शरीर सोडून जाणार आहे. तेव्हा तो माणूस भीत भीत म्हणाला, तू माझ्या शरीराला का सोडत आहे? माझ्याकडे भरपूर पैसा आहे व मी माझे संपूर्ण आयुष्य मेहनत केली आहे. मी एवढ्या विशाल घरात राहतो की या घरात राहण्याची अनेक जण फक्त स्वप्नेच पाहतात. आत्मा म्हणाली, माझी गोष्ट ऐक. तुझे हे मोठे घर माझ्या काहीही कामाचे नाही. माझे घर तर तुझे शरीर आहे, जे दिवसेंदिवस कमजोर होऊन अनेक रोगांनी पछाडले आहे. आता मी तुला सोडून जात आहे. एवढे बोलून आत्मा त्या शरीराला सोडून निघून गेली. तात्पर्य, शरीर व चांगले स्वास्थ्य ही सर्वात मोठी संपत्ती आहे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.